नमस्कार मित्रांनो, येत्या शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. तर या दिवशी आपल्या सर्वांना माहिती आहे, अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतींचं हे विसर्जन केलं जातं व आपल्या 10 दिवसाच्या गणपतीचं. पण त्याच्याहून एक महत्त्वाची तिथी म्हणजे त्या चतुर्दशीचं नाव अनंत, म्हणजे अनंतव्रत या दिवशी असतं, म्हणून त्याला अनंत चतुर्दशी म्हणतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीच अंत होत नाही असे ते अनंत. अनंत भगवान म्हणजे भगवान महाविष्णू यांचीवाली पूजा माता लक्ष्मीसोबत या दिवशी केली जाते. आणि आपल्या आयुष्यामध्ये गेलेलं जे आपलं ऐश्वर, धन, संपत्ती आहे ती परत मिळावा म्हणून या दिवशी या अनंत व्रत केलं जातं. तर अनंत व्रत या अगोदर कुणी केलेलं आहे तर ते एक थोडक्यात सांगतो. पांडवांचं ज्यावेळेस सगळं ऐश्वर गेलं, संपत्ती गेली, सत्ता गेली, त्यावेळेस श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की या अनंताचं व्रत तुम्ही करा. तर युधिष्ठिरांनी या अनंताचं व्रत केल्यानंतर त्यांना त्यांचं कौरवांपासून आपलं सगळं त्यांनी जे लुटलं होतं ते सगळं परत त्यांना मिळालं आणि पुन्हा एकदा युधिष्ठिर हे राजा झाले. त्याच्यानंतर गुरुचरित्रामध्ये एक कौंडिन्य ऋषीची पण एक कथा येते. कौंडिन्य ऋषींना सुद्धा ज्यावेळेस त्यांच्या पत्नीने अनंताचं व्रत केलं, अनंताचं व्रत केल्यानंतर त्यांना तात्काळ राज्याची प्राप्ती झाली होती. आणि ज्यावेळेस त्यांनी अनंताचा धिक्कार केला तर त्याच वेळेस त्यांचं राज्य पण गेलं होतं. ही पण कथा त्या ठिकाणी आहे. म्हणजे पुरातन काळापासून या अनंत व्रताचा महिमा आहे. तर अनंत व्रताची पूजा पाठ करत असताना आपण स्थानिक लेवलला तुमच्या भागामध्ये जी प्रथा आहे किंवा तुमच्या घरामध्ये कोणी करत असेल किंवा नसेल करत तर तुम्ही सुरुवात करा. अनंताचं व्रत करत असताना सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे 14 गाठीचा जो दोरा आहे तो 14 गाठीच्या दोरीला महत्त्व आहे. 14 म्हणजे आपल्या शरीरामध्ये या ज्या 14 नाड्या आहेत तर त्यांचं प्रतिनिधित्व त्या 14 गाठी करतात. एक थोडक्यात म्हणजे एक करगोटा जो आपचा जसा लाल कलरचा राहतो तसा लाल कलरचा दोरा घ्या, त्याला 14 गाठी द्या, कलश भरा, कलश भरून त्याच्यावर आपले विष्णू भगवंताची, माता लक्ष्मीची पूजा करा. फोटो असला तरी चालन. आणि त्या अनंत दोऱ्यावर आपण विष्णू भगवंताची 1008 नावं घेऊन तुळशीपत्र वा किंवा त्या ठिकाणी आपल्या घरातले बाळकृष्ण ठेवा आणि त्याच्यावर अनंताच्या धाग्यापाशी बाळकृष्ण ठेवून 1008 नावं घेऊन भगवान विष्णूची पूजा करा. तुळशीपत्र वाहा त्यांना, त्यांना 14च पदार्थाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही 14 अनारसे करा किंवा 14 लाडू आणा किंवा तुम्हाला घरात काय बनवता येईल 14 चुरम्याचे लाडू बनवा. अशा 14च गोष्टीचा त्यांना नैवेद्य दाखवा अशा आणि त्यांची आरती करा. आणि त्याच्यानंतर तो धागा आपल्या हातामध्ये बांधून घ्या वर्षभर. बघा तुमच्या घरामध्ये हळूहळू फरक पडन. आणि संकल्प घेऊन हे व्रत करा. सलग 14 वर्ष हे व्रत करता. काही काही घरात हे कायमचं चालू आहे पण हे आपल्याला सांगत नाही कोणी अनंताचं व्रत. तर तुम्ही 14 वर्ष या व्रताचा संकल्प करा. संकल्प आपल्या साध्या भोळ्या पद्धतीने संकल्प घ्यायचा. हातात पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू टाकायचं आणि आपलं गोत्राचं नाव घ्यायचं. आपलं गोत्र जर माहिती नसन तर मी अमुक अमुक गोत्राचं नाव माहिती नाही तर कश्यप गोत्रात उत्पन्न झालेलो आहे आणि मी या वर्षीपासून म्हणजे 2025पासून अनंताचं व्रत सलग 14 वर्ष करणार आहे. भगवंतानी ते मायकून करून घ्यावं आणि मला संपत्ती आयुष्य मिळू द्यावं अशी भगवंताला प्रार्थना करायची. अशा साध्या पद्धतीने आपला हा संकल्प घ्यायचा आणि या साध्या पद्धतीने भगवंताची पूजा करायची आणि तो दोरा आपल्या हातात नंतर बांधून घ्यायचा. पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही दुसरं व्रत करता किंवा मागच्या वर्षी ज्यांनी व्रत केलं आहे त्यावेळेस हा हातातला हा दोरा काढायचा आणि हा पाण्यात सोडून घ्यायचा आणि तो नवीन दोरा बांधायचा. अशा प्रकारे 14 वर्षे हे संकल्पयुक्त आपण हे व्रत करायचं आहे. तर थोडक्यात माहिती दिलेली आहे अनंत व्रताची. सगळ्यांनी अनंत व्रत अवश्य करावे. धन्यवाद.